मारुतीराय मानस सरोवरावर भजन करायला बसले. आणि मारुतीराय भजन करायला बसले, एका हरामखोराला माहीत झालं. तो हरामखोर म्हणजे त्या काळातल्या राजाचं पोरग, त्या काळातल्या राजाचं पोरग दुर्योधन. आणि यानं भीमाला पाठिलं, जा मानस सरोवरातून सुवर्ण कमळाची फुलं घेऊन या. काय करायचंय दादा? आपल्याला शिवजीची पूजा करायची, आंघोळ करून घेऊन या. दुर्योधनाला माहीत होतं, दुर्योधनाला पाहुण्याचा नाद होता आणि याच्यापेक्षा 100 पटीनं भीमाला होता. हो, दुर्योधनानं पाहुण्याच्या नादातच मामाचे 4 कट्टे मारले होते. म्हणून तर मामानं घरावर तुळशीपत्र ठेवलं, बहिणीच्या घरी राहिला आणि भाषाला पत्ते खेळायला शिकलं. त्याचं नाव शकुन्या. आरोप करू नका कृष्णानं कौरव मारलेत नाही, कौरव मारले शकुनीनं बहिणीच्या घरी. रावणाला कोणी मारलं? 75% पाप बहिणीकड आणि 25% बिभीषणाकड. म्हणून तो मालक म्हणले मनशी बिभीषण शाना महा. आपण नाही म्हणायचा, आपली ताकद नाही, कारण बिभीषणानं भजन केल्यावर घर नव्हतं जळालं. आपण असे भजन करतो की चालू भजनात तंबाखू घोंगडी खाली. त्याच्यामुळे आपण बिभीषणाला मूर्ख म्हणायचं नाही. हा, थुत्रात आपल्याला लाकूड जाईल. विठाला विठाला विठाला. कडक बोलायचा काही काही ठिकाणी. तुम्हाला एक सांगू का, झाडाखालचं गवत खाल्लं मसड किती दूध देती? झाडाखालचं गवत त्याला पांदाड म्हणते. म्हशीचं पोट भरत पण दूध कमी देती आणि शेण काढणारीची लय बेजारी करती. हातात शेणच येत नाही, ते येतच नाही हातात शेण. कसे हसले शेतकरी. जीनच्या पॅन्टीवाल्यानं काहीच हसू नका. हे दोनदा हसत येत, पुढचं हसल्यावर एकदा आणि कशासाठी हसलं कळाल्यावर दोनदा. पण जुन्या बायाला माहीत, म्हशीनं झाडाखालचं पांदाड खाल्लं की पोट भरत पण दूध कमी देती आणि शेण टोपल्यात भरता येत नाही, गोळा पडतच नाही. हा, मग काही काहीचं जे असतं का ते पांदाड खाऊन बोलणं, ए हे ते हराळीवरले घोडे तिकडच दाम ठेव. विढाला विढाला विढाला. आमचा मित्र म्हणला महाराज फारच रगिलानी बोलतात. म्हणलं तू बोल ना अशा प्रकारे. आणि मग ते काय सांगायचं बरं का, आणि त्या ठिकाणी बरं का, आणि काय सांगावं. म्हणलं कीर्तन सांगा आम्हाला, हान तू काय नुसतं अशा प्रकारे ना अशा प्रकारे बस झाली तुझी हराळीवरली घोडे. विढाला विढाला विढाला
विठाला विठाला.
धन्य शेवडी टाकली मारुतीरायन सरोवरात. भीमदादानं मारुतीरायाचं अंग भिजलं. मारुतीराय होते, पाहिलं असं राजाचं पोरग आहे.
मोठं राजाचं पोरग, घागऱ्या गोचिडे. घागऱ्या गोचिड कळायला लागतं तुम्हाला? हं, असे घागरे गोचिड खतरा किती असं करू दे गाईनं शेपटीच्या खोबणीत बसत येत. हे घागरे गोचडे, हे खपक्याचे पोट्टे <laughs> कोण्याच कामाचे नाही. हा हा, हे याला कडू दोडे म्हणायचं. तुम्हाला माहिती आहे का कडू दोड्याचं शेंदोड होतच नाही. फार जुन्या काळातली बाई असली तर कडू दोडे बी चिरीती, ताकात भिजीती, वाळीती आणि मग उन्हाळ्यात फ्राय करती. फ्राय शब्द मी बी शिकलो ना, असं खालीवरी जरासं तेल टाकून ते कडू दोडे. पण त्या ठराविक बायाला, टिकल्या व्हायला येणार नाही. तुम्ही नादी लागू नका दोड्याच्या, तुम्ही फक्त दोडे सांभाळा. हो. विठाला विठाला विठाला. कदमबुवा, हे बी काय इकडे आता जरा जरा तुम्हाला थोडं थोडंच कळत असेल, बऱ्यापैकी इतीत वरूनच चाललंय तुमच्या बी. विठाला विठाला विठाला. याच्यातलं 25% कीर्तन पुण्यातल्या लोकांना काय कळन? इकडचे तिकडे म्हातारे, इकडचे म्हातारे तिकडे गेल्यावर कळन, तिथंच झाले त्याला काय कळत. आमचा भासा मुंबईला राहतो, दूध कोण देतं ते मला मामा देतो. आता ते 1900 मजल्यावर राहते त्याला काय कळते, मामा कॅन घेऊन येतो, मामा दूध देते, कसे दिसते अशा मिशान गिशान, मामा दूध देते, भासा आमचा. म्हणलं वा वा, आमच्या बहिणीला म्हणलं वा काय पुत्र येतो वा वा गो. इतका असू नका, गळ्यात शपथ तितका मूर्ख भासा मावा नाही. तुम्हाला राग येईन म्हणून मी त्याच्यावर घेतलं, पण तुमचे भाषे सांगायलो हे ध्यानात ठेवा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
राजू माग फिरून पहा, मागच्या इकडे बघा जा, जीवन गोड होईल राजू, त्याशिवाय होत नाही. माग फक्त शेतकऱ्याकडे बघा, जीवन गोड होईल. काय झालं ते पाहिलं, राजाचं पोरग आहे, मोठ्या घरचं होतं ते, साखरेच्या पोत्यातला मुंगळा, किती साखर खावान तांब्या किती बऱ्या न्यावं अकलत नाही ना. आता राजाच्या घरचं म्हणजे मोठा वाडा पोकळ वासान वारा जाई बाचा बाचा, ते खाती की गाल ना हाती की बाल लगेच लक्षात आले ना, राजाच राजकुमार. पण एका उडीत गपची पुन्हा उडी टाकली. मारुतीरायाने सांगितलं, ए तुला अक्कल आहे का रे, अक्कल आहे का तुला? आणि भीमाला म्हणाले, भीम कोण? कदंब. पाय आपटीला ना, 2.5 किलोमीटरमध्ये झाड उभं राहत नव्हतं. 250 रेल्वेच्या इंजिनची ताकद एकट्या पायात होती, एकट्या पायात. 2-4 पुस्तकं शिकलेला म्हणला की महाराज काही सांगत असते, तुनतुनी आहे तुला अकलीचा कांदा आहे का? महाराज काही सांगायला का? गोळ्या संपल्यात का त्यांच्या? गोळ्या संपल्यात महाराज काही सांगायला? पाय आपटिल्याच्या नंतर 2.5 किलोमीटरमध्ये झाड उभं राहत नव्हतं. एक रेल्वे पळाल्याच्या नंतर नुसतं दरदर करतो प्लॅटफॉर्म पडतो का? आणि भीमानं पाय आपटिले 2.5 किलोमीटरमध्ये झाड राहत नव्हतं. 8,000 नागाचं बळ होतं, त्याच्या चुलत्याला 9,000 नागाचं बळ होतं. हो, 65 क्विंटल पोलादाचा भीम केला ना, आवळल्याबरोबर वाळाच केला.
ते आंधळ धृतराष्ट्र आणि 8000 नागाचं बळ भीमाला किती बळ असेल पान, काय ताकद असेल. आणि त्या भीमाला तुला अक्कल आहे का म्हणलं काय वाटलं असेल. कर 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 दात खाल्ले. मारुतीरायाने सांगितलं येड्यावानी करू नकोस. भीमाला वाटलं वाननेर मला कशाला खिजवायला. तिसरी उडी टाकली. मारुतीराय मारुतीराय ते काय नाही बोलले. शेपटील म्हणले बाई याची सोय पाय बरं. शेपटील जवळ घेतलं म्हणजे बाई काय वानू आता याची सोय पाय बरं. आता ती मारुतीरायाची शेपटी होती की तुमची आमची शेपटी थोडीच होती भंगिऱ्याच्या पुढे हालायला. चहा पाजला की नाही नाही <laughs> दादाचं लय चांगलं चहा नुसत्या चहा. हे रे तू हा पानचेटपणा मोजायला ब्रह्मदेवाला लाज वाटत असं. <laughs> नाही नाही कायच बाबा तुमच्या इथलं ताक या आणि काय तुमचा चहा दुधाचा आणि बाकी पेट्रोलचा करतेत का काय वर्णन कोणाचं करावं येत तरी अक्कल असली पाहिजे माणसाला. ती मारुतीरायाची शेपटी हळूच कुण पाण्यात गेली आणि भीमाच्या कमराला येडा घातला. कोणता फासा? क्या बात आहे, सरस. आणि पुढून ते फासा सुटन म्हणून गाठ कोणती आणली? आ आसूड. पुन्हा एक गाठ सांगू का? अंगुल. पुन्हा एक सांगू? चाड्याची. शाबास. विढाला विढाला विढाला. कसा फासा सुटन? चाड्याची गाठ सुटत नाही, पण चाड जर काना झालं तर काय करावं लागतं? फक्त ढिलं करायचं आणि इकून ताणायचं, फणाला ताणायचं. बापू बापू तुम्हाला बी माहित नाही पण उगं मुकाट्या बसा. ते अशी मान हलवलीत की त्यानं लय 10 एकर पेरलेच. विठाला विठाला विठाला
विठाला
महाराज गाठी गाठीच आपल्या अशा गाठी बापा बापा ह्या गाठीनं गल्ल्यात गल्ल्या ठेवल्या नाही, इतक्या गाठी आठ्या गाठी. गाठ मारली आला आधी भीमाला बाहेर ओढ म्हणजे चुरमाळ्या द्यायला मारुती चेपुटून असं वळड्याबरोबर असं वरी केला ना असं आदळल्याबरोबर कमरा इतका भोईत. पहिले वाळूत नाही का पोरं पाय फसून घ्यायचं होते, अंगावर वाळू घेत होते, कमरा इतका भोईत. भीमान पाहिलं वान्य रे पण आगावचे बाबा. बस पाहिलं मारुती राय म्हणले काय बाला माझ्याकड जरा भजन करणार आहेस म्हणून गपचिक बसलो. पांडव भजन करीत होते, पाहती पांडव अखंड वनवासी भजन करीत होते, भजन करीत होते पांडव. भीम थोडीशी बोलले, थोडे ठोका हाणला. भीमाचं शरीर शरीरच होतं महाराज. मारुतीरायनं ठोका हाणल्यावर मारुतीरायला आश्चर्य वाटलं, मी आत्तापर्यंत याच्यापेक्षा कमी ताकदीनं ठोके हाणलेले कोणीच नाही वाचले.
कोणीच वाचले नाही, पण याला इतक्या जोरात हाणून बी दात पडला नाही. त्या अर्थी हायच कोणाचं. ते काय गुटखा खात नव्हतं, तंबाखू खात नव्हतं, हो त्याचा काय कारखान्याचं बॉयलर कहा पेटत नव्हतं. या या काय काय ना मंदिराचे कलर काळे केली हो बिड्या फुकू फुकू. वा वा वा, अरे त्यानं लंका जाळली, तो थोतर जाळायला किती टाइम लागेल रे. त्याच्या मंदिरात तू बिड्या वडी, तू लाज वाटायला पाहिजे, लाज लाज लाज. काय काय बिड्या वाढणार तो लय बहादर, गडबडीत बीडला जायचं असेल ना, अय ऑटो आलो, अय आलो आलो, ते ऑटो चला ना आलो मारुतीराज पाय चल मी निघालो. मग याचे अर्धे पंजे बुटात आणि टाचावर जय मारुतीराय. काही तर इतके बहादर, बिडी कशी फेकून द्यावा, जय मारुतीराय. कष्टा जळण कष्टा कष्टा, ज्यानं रावणाच्या दाढी जाळली तू हा कष्टा पेटवायला किती किस तू लागत तू. काय माणसं नकली हो, कोणाला चालवा त्याचं काय मेळच कळलं ना. भीमानं असं पाहिल्याबरोबर मारुतीरायाने सांगितलं, वा कोणाचं आहेस? तोंडात हाणली ना आता घरचेच नाव विचारायले. भीम म्हणले तोंडात हाणली ना घरचेच नाव. मारुतीराय म्हणले राजा मी याच्याकरता विचारतो, शक्तिशाली आहेस, पांडवापैकी एक आहे. वा छान, येशील जवळ. भीमाच्या लक्षात आलं एका ठोक्यात मुंग्या काढ्यात आणि शेपटीनं बांधून आपटिलो तर कमरा इतका मातीत गेलो. आणि जवळ गेल्या काय करीन बाबा, आगावच काम याच्या कशाला नादी लागायचं. मारुतीराय म्हणले नाव काय? भीम आहे. वा
पैलवान सांग.
हा हो बाप्पा, काय काय असं वाटत ते मारुतीराय मारुतीराय होते.
पैलवान
हो चलत राहते. भीमालाही वाटत होतं ना माझ्यासारखं कोण नसावं. आमच्या 3 जिल्ह्यात एक पैलवान गाजला, आमच्या 3 जिल्ह्यात त्याला कोणी हा सलामीत देत नव्हतं. आणि आता कोणी नाही सलामी दिल्यावर ते फुगलं. आपला कोणी हातात धरून आपला कोणी हात मेनला अरे तू भरलाय, त्याच्यामुळे कोणी धरी नाही, येड्यावानी करू नको. नाही म्हणला महाराज नादीत लागत नाही पठ्ठ्याच्या कोणी. लगेच तिसऱ्या दिवशी वार्ता आली, पलीकडच्या जिल्ह्यात एक पैलवान. म्हणला अरे पेपरवर बातमी आली. ते म्हणला महाराज 6 क्विंटल बदाम खाल्लीत मी आता लोक. आणि त्या पैलवान रानात ऊसात दारी धरते, गव्हात दारी धरते, आणि त्याचं काय ताकद. मी म्हणलं ते काय खातंय आणि काय ठेवतंय ते सांगू नको. धसकटाला कसपट म्हणायचंच नाही, ते का कळतं माहिती आहे का, पायात घुसल्या बम पाय फोगला आणि मग दवाखान्यात चिरायलाच घेतले 29,000.
हा, आणि गोळ्या 34,000च्या, मलमपट्टी 6,000ची आणि पपेज माय पाय शाकायला. हो, हे लांबच कुटुळे बाबा मग, आहे का नाही? आणि काय म्हणले धसकट कसपट कस काय म्हणतात त्याला. हां, ते पण ते चौथ्या जिल्ह्यातलं. आता भीमाला वाटलं माझ्यासारखी ताकदच कोणाला नाही. हे गेलं चौथ्या जिल्ह्यात. मला म्हणलं चला, म्हणलं नको कडे, मला बदाव नांगर घालून मोडायचा नाद नाही, कशाला उगा आगावपणा. नाही नाही चला माझ्या संग. म्हणलं तुझ्या संग चालायला का, तू माळकरी आहेस का काय आहेस, आणि माझ्या का गोळ्या संपल्यात का तुझ्या संग आलो? नाही नाही गावातला आहे ना तुमच्या. आणि म्हणलं असलं मग असं आगावपणा करायला का? नाही म्हणले चला. मी काय गेलो नाही. त्या संघ होते दोन चार आपले असेच पासा पासा फुटाण्यावरले, ते गेले आपले वाशेवणी म्हणून खात होते. काहीच वायर लूज हो उशिरा कळते, किती बटणं दाबा पण लूज कनेक्शन उशिरा लाईट. आणि मग ते गेले तिथं. तर मग गाडी गिडी होती अशी, बार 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 करीत गाडी गेली ती. त्या पैलवानाची आजी भाकरी करू लागली. 92 वर्षाची म्हातारी माऊली दादा, 92 वर्षाची. कोण येत रे दादा? त्या पैलवाना संग, आजी ह्या गावात पैलवान महात नातू आहे. म्हातारी म्हणली महात नातू आहे. अरे म्हणली म्हातारी बी छाती बडवायली, महानातू, 92 वर्षाची म्हातारी. आजी कुठे आहे पैलवान? गव्हाला पाणी द्यायला गेला. कवा येतू? एकला लाईन जाती मग येतू. बर बर बर. बसले गाडीत, तर गरमू लागले ना ते गाडीमध्ये. चालू ठेवा तर डिझेल जळायले, कोक चालू ठेवते ते. म्हातारी म्हणते या ना रे. पत्र होते दारापुढं असे पोतडे टाकले, ते चौघ जण ते संगचे शेपूट हलवे आणि हे पाचवा बांबे हे बसले असे तिथं. म्हातारी म्हणली कवा निघला होतात? सकाळी. नाश्त्याला काय खाल्लं होतं? काय नाही म्हणले, वडापाव हाणला होता बीडमध्ये. ती म्हणली गेला जिरून रस्त्यानं आदळू आदळू, एक एक भाकर खातात का? आता हटावून जीप फिरू लागले. पण तिच्या पोराची पैलवानकी पाहायला आले ते सलामी द्यायला. म्हातारीनं बंदी भाकर वाढली, कोरडी भुरकी वाढली. म्हातारीनं चेहऱ्यावरून तर लक्षात घेतलं होते कशाला आले. जुन्या काळातली बाई होती ती, का काल परवाची थोडीच होती. लोणचं करता करता कशाला हात लावी, तिसऱ्या दिवशी तर खारत नसला. हो, जुन्या काळातली बाई लोणचं करताना कशालाच हात लाईत नव्हती. म्हणून 3 वर्षाच्या नंतर लोणचं वाळलं तरी पाण्यात बुडून चोखा वाटत होतं. हो, यायचं 9व्या दिवशीच वरी साय आली. नाही लोणचं नासलंच. हो, कशाला तुला हात लावायचा नाद आहे ना, त्याच्यामुळं नासलंय ते लोणचं. ती जुन्या काळातली बाई होती, आताची का मी तुम्हाला नाही म्हणायलो. तिकडे गेल्यावर तुम्हाला फुकायचं, दुसऱ्या आणू कुठून, कुठून आणू दुसऱ्या मी?
तुम्हाला एक सांगू का गुरुजी, आपल्या आज्या पंज्या ज्या गाडग्यात लोणचं घालायचं का, लसुणाचा वरच्या काचोळ्या फुकायच्या आणि त्याचा धुरारा द्यायच्या. लसणाचं जे काही बॉम्ब असतात का ते असे नाकाला डोळ्याला लावलेत किती पाणी येते, सगळे जंतू मारित, तर त्याच्या धुपनानं वर मरतील का नाही? म्हणजे पहा तेव्हा सॅनिटाईज वगैरे ते नव्हतं ना ते, हो ते असं नव्हतं. एक जणाच्या आता खिशातच, आणि मी म्हणलं त्याच्यापेक्षा तुझ्या अंगाचाच जास्त वास आला काय हाणायला सुमळ्या. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठल
काहीची लयत मोकार टेकन चौकीत लुगडं एक हो आगाव. आपल्या भागातलं कीर्तन आहे बापू हे, दुसरीकडे कसं करता येईना असं. विठाला विठाला. जुन्या काळात ती म्हातारी होती ती, ती म्हणली दादा जेवा. आता हे काजू खाणाऱ्याला ती कोरडी भुरकी कशी? ते म्हणलं आजी भुरकी जरा जरा पाणी टाकते का? येडे आहेत का काय? 70 एकर जमीन आहे आम्हाला, आमची इथं भुरकी पाणी घेता काय? म्हणजे मग तेल वाढ, आणि तेल दिलं ना तुम्हाला. म्हातारीने करडी भाजून वाढल्या होत्या, लंगे करडी अशा भाजून टाकल्या होत्या. तर ते म्हातारी म्हणली ते काय करडी तेलच आहे ना, आम्ही असं तेल इकतच खात नाहीत. ते म्हणलं आजी करडीची आरड घ्यावा नाही तर घाण्यावर न्यावा, आम्हाला आरड घ्यायला आणि घाण्यावर न्यायला टाईम नाही. मग तेल कसे खातात? म्हणजे आम्ही असंच करडीचं. म्हातारी उठली आणि त्याच्या एक जणाच्या पात्राला करडी घेतल्या ना अशा पिळल्या. 92 वर्ष वय होतं म्हातारीचं. कर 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 तेल पडलं, पटापटा खाल्लं आणि बुट तिथंच विसरली आणि गाडीत बसले. म्हातारी म्हणली अरे ए बाब्या बुटानी ना. ते म्हणला नको माय, तू पहिलवानाची आजी आहे तर करडी पिळल्यावर तेल निघलं, तू या नातवानं मला पिळल्यावर काय काय निघन. येतो म्हणला माय मी थांबतच नाही. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कोणाला कमी समजू, कोणाला कमी समजायचं नाही. आमच्या इथे एक जणाला इसच अभंग पाठवून गावाला कोणाला बोलूच देत नसं. मी त्याला सोहळ्यात नेलं तर सकाळी पहाटे जी सुरुवात केली का रामकृष्ण हरीची, तर ज्ञानोबरायची पालखी टेकेपर्यंत पहिली चाल येऊ दिली नाही. म्हणलं तुला कसं काय? ते म्हणला पाया पडतो मरूस तर आता म्हणत नाही काय असं. नाही रे बाबा, हे सरे बाप आहेत बाप, कोणाला साधं समजत नाही. मी मला वाटलं मारुती राय साधेच आहेत का नाही, हे तीन जिल्ह्यातल्याला वाटत होतं मीच लय मोठा, तेव्हापासून त्यानं तुंतून वाजिलच नाही. काय खरं नाही म्हणलं बाबा, का काय भेटेल काय सांगताच येत नसतंय, अवघड काम असतं.
मारुतीराय म्हणले कोण सगळं काय वानू आता गुरुजीला प्रमाण द्यायचं, त्याच्यावर सगळं आटपून घ्यायचं. आता लय टाइम झाला, जाऊ दे, येरी तरी मोबाईल खेळत 2-2 वाजू तर बसलेत ना काय काय. <laughs> तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. सकाळी बायकून आणलंय त्याला आणि तू त्याला शुभेच्छा द्या. <laughs> पांचटा तू हा मोबाईल जळून जाईल आणि तू त्याला शुभेच्छा द्यायला, तूही तुला हाणीन दुसऱ्या दिवशी. काय कोणाला 65 वर्षाचं 70 वर्षाचं आयुष्य भंगिऱ्याला चाटीक करण्यात घालायचं होय. शास्त्रपुराण वाचा, आपल्याला देवानं जे काम दिले त्या कामासाठी वाचा, आपलं जीव देव जीवन भलं करीन. मारुतीरायाने विनंती केली, भीमा तुला आलिंगन द्यायचंय. भीम म्हणले नको. मारुतीराय म्हणले विश्वास धर, तुला आलिंगन द्यायचंय, काय करणार नाही. शेवटी मारुतीरायाच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती. भीमाच्या लक्षात आलं, जाऊ द्या आता म्हणतेच तर देव द्या. पण भीम तटस्थ उभे राहिले आणि अरुण बुवा, मारुतीरायानं आलिंगन दिलं पण भीमानं अंग चोरलं, आलिंगन सुटलं, हातात पाणी घेतलं आणि संकल्प सोडा. भीमदादा, अरे परंपरेतला वारकऱ्याच्या कुळातला आहेस, माझं अंग तुझ्या अंगाला जिथं जिथं लागले तितकं अंग वज्राचं होईन. संकल्प सोडून दिला. भीमाचं अर्ध अंग वज्राचं झालं. घरी गेल्यावर पंढरीतल्या मालकाला सांगितलं, मालक, द्वारकेतले मालक होते पंढरीतले, अर्धांग वज्राचं झालंय. कोण? वानर भेटलं होतं. देवाच्या डोळ्यातून पाणी आलं आणि सांगितलं, भीमदादा वानर नाही, ते सातव्या अवतारातला महाभक्त मारुती आहेत. आता राहिलेलं अर्धांग देवाला सांगितलं करा ना. देवानं सांगितलं नाही. प्रारब्ध बदलायची ताकद फक्त संतात असते, आमच्यात नाही. हां, आमच्यात नाही. कारण माझ्यात असती तर तुम्हा पांडवायला मी वज्राचं केलं असतं, पण माझ्यात नाही. ते प्रारब्ध बदलायची ताकद फक्त संतात आहे. कल्पना करा, भीम अर्धे वज्रदेही झाले म्हणून चांगल्या चांगल्या लोकांसोबत गदायुद्ध करण्यासाठी प्रवीण ठरले, अन्यथा नाही. मग तुकोबाराय म्हणतात, जे मारुतीरायनं भीमासाठी हे औदार्य दाखवावं, त्या मारुतीरायाचं वर्णन करत असताना माझी वाणी अपुरी पडते.